नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर व्हिडिओची सुरुवात बघून तुम्हाला कळालं असेल की आज आपण बनवणार आहोत biryani, ती पण चिकन biryani. घरच्या घरी तुम्हाला सेम हॉटेलसारखा फील येईल अशी biryani आपण घरच्या घरी बनवणार आहोत. एकदम व्यवस्थित आणि डिटेलमध्ये तुम्हाला ही biryaniची रेसिपी मिळणार आहे. चला तर मग आता मस्त अशी आपली ही एकदम ढाबा स्टाईल किंवा हॉटेलसारखी म्हणू शकता तशी biryani बनवायला आपण सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्याला छान गरम होऊ द्यायचं. पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये खडा मसाला ॲड करायचा. त्याच्यामध्ये मी तमालपत्र टाकलेलं आहे. तर त्यानंतर त्याच्यामध्ये आपण बदाम फूल टाकायचं आहे. तर खडा मसाला तुमच्याकडं जे जे अवेलेबल असेल ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मिरं टाकलेले आहेत, एक 5 ते 6 मिरं आहेत. त्यानंतर लवंगा 4 ते 5 टाकलेले आहेत. त्यानंतर दालचिनी टाकलेली आहे, वेलदोडे टाकलेले आहेत 4. तर अशा पद्धतीने हा सर्व खडा मसाला तेलात थोडासा परतायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं. तर आपली ही 1 किलो biryani आहे, त्यासाठी थोडंसं मोठं पातेलं घ्या. यात आपण पहिल्यांदा भात शिजवून घेणार आहोत. त्यानंतर मी याच्यामध्ये एक अर्धा लिंबू कट करून याच्यामध्ये टाकलेला आहे आणि याला पाण्याला आता छानशी आपण उकळी येऊन देऊया. तर दुसरीकडे आपण चिकन आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते मी एका बुट्टीमध्ये घेतलेलं आहे. तर 1 किलो चिकन आहे, त्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जाईल हळद, हळद 1 चमचा वापरलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायचं हा आहे biryani मसाला आहे, तर तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. त्यानंतर धने पावडर टाकलेली आहे. त्यानंतर मग आपण याच्यामध्ये आता टाकायचं आहे जिरं पावडर टाकलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट वापरलेली आहे, आलं लसूण पेस्ट टाकायची, त्यानंतर कसुरी मेथी टाकलेली आहे.
त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक 100 ते 150 ग्रॅम दही वापरायचं आहे. त्यानंतर लाल तिखट आणखीन थोडीशी याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व आता आपण मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. तर biryani बनवताना हे मॅग्नेट जी ही पद्धत आहे ती एकदम महत्त्वाची आहे. जर तुम्ही चिकनला मस्त असं मॅग्नेट केलं तर त्या biryaniला खूप छान टेस्ट येते. त्यासाठी कधी पण biryani बनवायच्या आधी याला मॅग्नेट करून ठेवा. तर अशा पद्धतीने हे मस्त मिक्स झालेलं आहे आणि याला मॅग्नेट होण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इकडं कांदासुद्धा आपल्याला मस्त असा तळून घ्यायचा आहे. तर इकडं कांदासुद्धा तळत आहे आता. तर ह्या biryaniला प्रत्येकाचा हात लागलेला आहे, जसं की दीदी आहे, त्यानंतर लहान बहीण आहे, त्यानंतर भावाची बायकोसुद्धा आहे, त्यात मी सुद्धा आहे आणि मम्मी पण आहे. तर अशा मी ह्या चौघीजणी मिळून ही बनवलेली मस्त अशी चिकन biryani आहे. तर इकडं पाण्याला मस्त उकळी आल्या, ह्याला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला स्वच्छ धुवून आपल्याला जो तुम्ही बासमती राईस जो मिळतो तो याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे, तो आपल्या याच्यात टाकायचा आहे. तर इकडे कांदासुद्धा छान आता तळून झालेला आहे आणि कांदा मस्त क्रिस्पी एकदम तळून घ्यायचा आहे. तर हा काढून घेतलेला आहे, हे पण साईडला आता ठेवून देऊया. तर इकडं मस्त असं तांदूळ मिक्स करून झालेला आहे. तर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला मस्त असा हा भात शिजवून घ्यायचा आहे. 80% आपल्याला भात फक्त शिजवून घ्यायचा आहे. तर 80% भात शिजून तयार झाल्यानंतर एका चाळणीत आपल्याला हा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा एकदम सुटसुटीत मस्त होईल. चला तर आता आपण इकडे फोडणीची तयारी करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक पातेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर 4 ते 5 उभे कट केलेले कांदा याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते व्यवस्थित तेलात परतून घ्यायचे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर कांदा आपल्याला खूप जास्त लालसर असा अजिबात याच्यामध्ये करायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर या स्टेजला कांदा आपल्याला छानसा भाजून झाला की त्याच्यामध्ये आपण टाकायचे आहेत एक 4 टोमॅटो घेतलेले आहेत, ते असे उभ्या पद्धतीने कट केलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला ह्या तेलामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचे आहेत. चला तर कांदा आणि टोमॅटो आपल्या तेलात मस्त असे हे आता मिक्स झाले आहेत. तर याच्यामध्ये परत आपण थोडे थोडे मसाले ॲड करूया. याच्यात आता मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. जे आपण मॅग्नेट करण्यासाठी मसाला वापरलेले आहेत तेच मसाले आपल्याला इथं थोडे थोडेसे ॲड करायचे आहेत. तर इथं मी धणे पावडर टाकलेली आहे, biryani मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेली आहे, जिरा पावडर टाकलेला आहे, त्यानंतर कसुरी मेथी टाकायची. तर हे सर्व परत एकदा मिक्स करून घ्यायचं छानसं असं. तर याला बघू शकताय धणे पावडर टाकलेली आहे. तर या पद्धतीने तेलात आपले सर्व मसाले छानसे मिक्स केलेले आहेत.
तर आपण तिकडे मसाले सुद्धा ॲड केले आहेत मॅग्नेट करताना, त्यामुळे इथं थोडे थोडेसे मसाले ॲड करायचे. त्यानंतर दहीसुद्धा इथं परत दही थोडंसं फेटून परत याच्यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर हळदसुद्धा टाकलेली आहे याच्यामध्ये. तर हे तेलात छानसं मिक्स करून घ्यायचं. हे बारीक गॅसवरती आपल्याला मस्त हा मसालासुद्धा शिजलेला पाहिजे. तर हा आहे एक हात लावण्यासाठी एक लहान बहीणसुद्धा आलेली आहे, तर ती सुद्धा हा मसाला मस्त असं मिक्स करत आहे. चला तर तेलात आपला हा छानसा मसाला तर शिजलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट ॲड केलेले आहे. लाल तिखटसुद्धा थोडे बेताने टाका, कारण आपण मॅग्नेटला सुद्धा लाल तिखट वापरलेली आहे. तर लाल तिखट ॲड केलेले आहे. त्यानंतर हा मसाला मस्त शिजलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकताना सुद्धा मिठाचा अंदाज घेतच याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तर मसाला छान शिजल्यानंतर आपण जे मॅग्नेट करून ठेवलेलं चिकन होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त दिसत आहे हा मसाला. तर हा biryaniसाठी जो हा मसाला लागतो तोच व्यवस्थित झाला तर आपली biryani एक नंबरच लागणार. तर मसाला आपला हा मस्त चिकनमध्ये मिक्स करून घेऊया मॅग्नेट केलेल्या. हे छान आता मिक्स झालं, याला एक 5 मिनिटं आपण असंच ठेवून द्यायचं आहे.
साधारण एक
5 मिनिटं आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे चिकन. आणि त्यानंतर आपण हे छानसे शिजलेले जे चिकन आहे तर ते आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये थोडंसं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लेयर्स छान देता येतील. तर हे थोडंसं चिकन साईडला काढून घेतल्यानंतर आपण जो भात काढून ठेवलेला तो याच्यामध्ये आता आपल्याला पसरून घ्यायचा व्यवस्थित. जी आपली असेल खालची लेअर, त्यानंतर थोडासा भात असेल आणि त्यानंतर परत आपण जे साईडला काढून ठेवलेलं चिकन आहे त्याची लेअर असेल. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे 2 लेअरचे चिकन आपण बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. त्यानंतर परत एक ही चिकनची लेअर असेल आणि त्यानंतर वरून याच्या परत आपण भाताची एक लेयर्स देणार आहोत. तर या मसाल्यामध्ये आपण किंवा या biryaniमध्ये आपण कलरचा वापर केलेला नाही आहे. तर तुम्ही ज्यावेळेला शेवटची लेअर देता ही भाताची, तर त्यावेळेला तुम्ही कलरचा वापर यामध्ये करू शकता. आम्ही याच्यामध्ये कलरचा वापर केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण शेवटची भाताची लेयर्स देणार आहोत. तर ही व्यवस्थित आता पसरवून घेऊया आणि त्यानंतर आपण याच्यावरती तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. तर या पद्धतीने भात मस्त असा पसरवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला तळलेला कांदा याच्यावरती टाकायचा आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यावरती टाकायची आणि त्यानंतर त्याला झाकून आपण ठेवून देणार आहोत. आणि आपली मस्त अशी द्यायचा आहे आणि त्यानंतर आपली छानशी चिकन biryani तयार झालेली आहे खाण्यासाठी.
साधारण एक 15 ते 20 मिनिटाला मस्त दम.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय खूप सुंदर अशी biryani झालेली आहे टेस्टला. तर आपली मस्त अशी चिकन biryani खाण्यासाठी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप भारी झालेली आहे चिकन biryani.